डोला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी जमलेले आहेत शासनाला आम्ही निवेदन देताना चार प्रामुख्याने गोष्टीच्या मागण्या करतो डोला दुष्काळ जाहीर करा शेतकऱ्यांची सरसकट कर्ज माफी करा कुठलाही निकष न लावता शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फी सर्व माफ करा दोन हजार अठरा चा तेराशे बावन्न कोटी रुपयाचा आमचा पीक विमा मंजूर असलेला तो आम्हाला हवाय या मागण्यासाठी आम्ही मागणी झाली नाही तर काही दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या वतीने कुठे दिशे ठरवून सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही आज आमचा संसार हा उघड्यावर पडलेला आहे आमच्या डोळ्यात पाणी आहे कुणाच्या घरात पाणी काय साठावून शेतकऱ्यांची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे तुम्ही आमचा दुखाकड पाहण्यासाठी कोणी तयार नाही आज कुठेही येतात फोटो शेषण करतात निघून जातात त्यांना तुमच्या सौंदर्याचं काही नाही पडलं त्यांनी शेतकरी साथीत वाटून टाकलाय हे या शेतकऱ्यांना सहभाग देण्यासाठी आज गावोगावी दौरे अवघी आयोजित केले त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं की कोणीही मोर्चा जाऊ नका मला काम फोन आले दोन हजार अठराचा पीक विमा हा विषय तुमच्या कारण की कोण सुप्रीम कोर्टाचा विषय ज्या ठिकाणी केंद्राने आणि राज्याने राज्याच्या वाटेची रक्कम विमा कंपनीला केलेली माननीय उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यांचा आदेश असल्याची एक लोकमत मीडिया प्रेस मीडियाला बातमी लागली होती दोन हजार एकोणवीस मध्ये सहा आठवड्यामध्ये व्याजासहित विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करा कुठे गेला तो विमा कुणी घालला तो विमा अरे आमचं रक्त पाणी करून आम्ही तो पाच रुपयाचा बिस्किटचा पुढा शेतकऱ्याला देत नाही आणि आज तुम्ही आमच्या ते कास्टाने ते तेराशे बावन्न कोटी रुपये खाल्ले अरे लादा वाटून आराम करून आमच्या जीवावर निवडून येता आमच्या जीवावर राज्य करतात मुंबई महानगरी जिल्ह्या की विसरून जातात याच्या अतिरिक्त तुमचं काहीच नाही हे सांगण्यासाठी आज आम्ही या शासनाला भोम मारो मोर्चा काढलेला यामध्ये सर्व गोर गरीब गरजवंत शेतकरी आलेला इथं कोणी याकरता तिचा नाही इथं कोणी आलेला कोणत्या पक्षाचा नाही आलाय तू शेतकरी आहे आणि गरज बनते म्हणून आज आम्ही या ठिकाणी बोम मारून मोर्चा करतो